नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जलजिवन मिशनच्या योजनेत गाजली पाणी टंचाई आढावा बैठक. नागपूर जिल्ह्यातील सावनेर पंचायत समितीच्या सभागृहात नुकतीच पाणी आढावा बैठक पार पडली. या बैठकीत सावनेर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व सरपंच यांना बोलावून गावामधील पाणी टंचाई तसेच जलजीवन मिशनची रखडलेली कामे चांगली चव गाजली. यावेळी प्रत्येक ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक व सरपंच यांनी आपापल्या गावातील पाणी टंचाईवर समस्या मांडल्या व जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेल्या कामाची गती कमी असून ठेकेदारांना वरून बिल मिळत नसल्यामुळे त्यांनी काम थांबवले असल्याचे आमदार यांच्या लक्षात आणून दिले. यावर आमदार डॉ आशिष देशमुख यांनी संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच ज्या कामाची अत्यंत गरज भाजत असल्यास त्या कामाचा प्रस्ताव करून ते राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठविण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या. काही गावांमध्ये नळयोजना व त्यासाठी निधी मंजूर करण्यात आला असला तरी अद्याप कामाला सुरुवात करण्यात आली नाही व कामामुळे नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावे लागणार असे कामे तातडीने करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना आमदार डॉ आशिष देशमुख यांनी दिले. या बैठकीला तहसीलदार डॉक्टर रवींद्र होळी, खंडविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, जिल्हा परिषद पाणी पुरवठा अभियंता चांदेकर, डॉक्टर राजीव पोद्दार, अभियंता संकेश जयशिंगकर, विजय देशमुख, मंदार मंगळे, देविदास मदनकर, रामराव मोवाडे, मनोहर कुंभारे, किशोर मुसळे, अशोक तांदुळकर, राज पाटील व तालुक्यातील ग्रामसेवक व सरपंच तसेच कर्मचारी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
आज आपल्या इथे पंचायत समिती सावनेर अंतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीचा, विशेष करून पिण्याच्या पाण्याच्या टंचाई संदर्भातला आढावा आपण घेतोय. मी माझ्या जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने वाकोडी पंचायत समिती आणि बडेगाव पंचायत समिती सोडून बाकीच्या जवळपास सर्वच ग्रामपंचायतींना नव्हे तर गावांना देखील आपण भेटी दिल्या आहेत आणि तिथच्या असलेल्या नागरिकांच्या आणि तिथच्या असलेल्या ग्रामपंचायतच्या मागणीनुसार.